में चाहेंगे सर हिंदी में, में, में। जानना चाहेंगे नगर निगम का चुनाव है दोबारा मत यादी लेके आप संजय राउत जी से मिलने है क्या कहेंगे आपने देखा कि हाई कोर्ट ने 31 जनवरी के पहले महानगर निगम के जो चुनाव है वो होने चाहिए ये स्पष्ट निर्देश दिए और उसी अनुसंग से आप देखेंगे कि लेकिन हर वार्ड में जो दुबार नाव है भोगस नाम जो डाले जाते हैं सत्ताधारी के तरफ से वो कहा तो निकालना चाहिए इसके लिए कल हमारे सब विपक्ष के सब नेता लोग निवणूक आयोग के मीटिंग लिए और उनको ये बात बताइए कि आप पहले ये सब जो यादी है वो यादी सर्च करें उसमें से पूरे जो दुबार नाम है वो सब निकाले और इसी अनुसंग से मैं कल्याण ग्रामीण विधानसभा प्रमुख के ना तौर पर दीवा से आया हूँ और, और दीवा में आप देखेंगे कि ठाणे मनपा के वार्ड क्रमांक सत्ताईस और अट्ठाइस आते हैं और यही दीवा शहर में सत्रह ये दुबार नाम है और इसकी यादी में हमारे नेता संजय जी राव साहब को दिखाने का है कि आप ये यादी आज जो होने वाले निवड़ूक आयोग के मीटिंग में आप दिखाएं और उनको बताए कि अगर एक एक शहर में अगर इतने बोगस नाम होंगे तो कैसे चुन के आएंगे नगर सेवक तो ये नाम पहले निकाले इसके लिए मैं हमारे नेता संजय राउत साहब को मिलने को आया हूँ तुम्ही दुबार आहे आलेला संजय काय माहिती द्या आज दिवा विभागात एक दिवा शहरात ठाणे महानगरपालिकेचे दोन वॉर्ड येतात वॉर्ड क्रमांक सत्तावीस आणि अठ्ठावीस आम्ही कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्रात येतो पण आपण बघाल या कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्रातील फक्त दिवा विभागात दिवा शहरात सतरा हजार दोनशे अठ्ठावन्न ही दुबार नाव आहेत आणि ही वारंवार आम्ही निवडणूक आयोगाला पत्र देऊनही सांगितले की दुबार राव दुबार चा है। ही दुबार नावं उडवा दुबार उडवा परंतु लोकसभा झाली विधानसभा झाली आता ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुका आल्या परंतु निवडणूक आयोग अजून कोणतीही नावं ही तयार नाही आहेत मग आमचं म्हणणं हे का की निवडणूक आयोग का कोणाच्या दबावाखाली काम करते आहे की आज एवढी दुबार नावं असताना ही निवडणूक आयोग उडवत नाही आहे आज जर सतरा जर ही दुबार नावं असतील तर एखादा प्रामाणिक काम करणारे तिथे पक्षाचा कार्यकर्ता कसा नगरसेवक म्हणून निवडून येईल कारण ह्या दुबार नावाच्या जीवावरती जे सत्ताधारी पैसा आणि हे दुबार नावं ह्याच्या जीवावरती ते यांचे बोगस नगरसेवक निवडून येतात आणि मग हे भ्रष्टाचार करतात आणि दिवा महापालिकेनं विकास होत नाही आज आपण बघाल की या सत्ताधाऱ्यांच्या नगरसेवकांनी स्वतःहून सांगितलेलं आहे तुमच्या चॅनलच्या समोर की आम्ही वीस वीस हजार पंचवीस पंचवीस हजार नावं आम्ही बाहेरून आणतो आणि आम्ही निवडून येतो म्हणजे ह्याचा प्रत्यय आता तुम्हाला आला आणि ह्याचा आम्ही प्रूफ देतो आहे की आमच्याकडे प्रूफ आहे आम्ही खोटं नाही बोलत आहे की ही दुबार नावं आहेत ही दुबार नावं ही कधी मा निवडणूक आहे कधी काढणार आहे कारण ही जोपर्यंत तुम्ही काढत नाही तोपर्यंत एखादा प्रामाणिक कुठलाच कार्यकर्ता निवडून येऊ शकत नाही म्हणून या अनुषंगाने आम्ही आज आमचे नेते संजयजी राऊत साहेब यांना भेटायला आलेलो आहे आणि त्यांच्याकडे ही यादी आम्ही सपोर्ट करणार आहे कारण आपण काल बघितलं की आमचे सगळे विरोधी पक्षातले सगळे प्रमुख नेते यांनी निवडणूक आयोगाची भेट घेतली होती आणि आज पुन्हा एकदा ती भेट आहे त्या अनुषंगाने मी राऊसाहेबांची भेट घ्यायला आलो आहे राऊसाहेबांनी ही यादी सपोर्ट करणार आहे आणि त्यांनी ही निवडणूक आयोगासमोर मांडावी आणि हे जे पूर्ण जे महाराष्ट्रात जो काही दुबार नावांचा जो घोल आहे हा आयोगाला काढावा या सांगावा यासाठी मी राऊसाहेबांची भेट घेण्यासाठी आलो आहे तुम्ही संदर्भात निवडणूक आयोगाला लेखी तक्रार केली आहे केली तर कधी केले हो आम्ही जवळजवळ या महिनाभरापूर्वी आमच्या कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्रातल्या आमचे कल्याण जिल्हा संघटक तात्यासाहेब माने आमचे शहर प्रमुख सचिन पाटील यांच्या नेतृत्वात आम्ही एक महिन्यापूर्वी आमच्या कल्याण ग्रामीण विधानसभेच्या निवडणूक कार्यालयात आम्ही तिथे पत्र दिलेलं आहे आणि त्यांनाही विनंती केली होती की ही दुबार नावं काढा म्हणून काय काय कावधी दिलेला असतो विहित कालावधीमध्ये आपण आक्षेप नोंदवलेला हो आम्ही त्या विहित कालावधीतच आक्षेप नोंदवला आहे पण आता आम्हाला कालावधी असते पण त्या निवडणूक आयोगाला कालावधी आहे का हे पहिले त्यांना विचारा की तुमची कालावधी कधी आहे काढण्याची तुम्हाला काही नियम आहेत की नाही का ते फक्त आम्हालाच नियम लागू आहेत